सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
शहापूर तालुक्यात बामणी येथील अग्रवाल फार्म हाऊस या ठिकाणी चार ऑगस्ट रोजी शिवसेनेचा कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. या प्रसंगी शहापूर विधानसभेची उमेदवारी शिवसेनेलाच मिळावी अशी मागणी शिवसैनिकांनी एकमुखाने करत विधानसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले आहे. शिवसैनिकांची ही मागणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्याकडे ठामपणे मांडणार असल्याचा शब्द शिवसेना उपनेते प्रकाश पाटील यांनी यावेळी उपस्थित शिवसैनिकांना दिला. तर जिल्हा प्रमुख मारुती धिरडे यांनी आपण शहापूर विधानसभा लढवणारच असे आश्वासन शिवसैनिकांना दिले. शिंदे सरकारच्या योजना प्रभावीपणे राबवण्याचे आवाहन तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे यांनी यावेळी केले. या प्रसंगी महिला आघाडीच्या तालुका प्रमुख विद्या फरडे, संपर्क प्रमुख आकाश सावंत, अरुण कासार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक वामन गायकर, माजी सभापती पद्माकर वेखंडे, कृषी उत्पन्न बाजार समिती समितीचे उपसभापती शरद वेखंडे, शिक्षक सेनेचे चिंतामण वेखंडे, गणेश बांगर, कैलास पडवळ, काशीनाथ पडवळ, कुंदा पाटील, केतकी पवार, अंकिता गोष्टे, संतोष लहाने, सचिन तावडे, किशोर दिनकर, राजेश वेखंडे यांच्यासह शिवसेना महिला आघाडी, शिक्षक सेना, युवा सेना पदाधिकाऱ्यांसह शेकडो शिवसैनिकांनी मेळाव्यास उपस्थिती दर्शविली होती. aajcha maharashtra न्यूजसाठी मनोहर पाटोळे, शहापूर. निवेदिका स्वप्नाली घरत, अंबाडी.